कल्याणच्या हाय प्रोफाईल 3 सोसायट्यांमध्ये 5 ते 6 घरात घरफोडी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज रोडवरील कल्याण दीप्ती, जितेश आणि धनलक्ष्मी या सोसायटीत चोरटे घुसले. 5 घरे आणि एका क्लिनिकला लक्ष्य केले. विशेष म्हणजे एका वयोवृद्ध महिलेने जेव्हा घराशेजारचे दार कोणी तोडत आहे हे ऐकल्यानंतर कोण आहे रे असा आवाजही दिला. या महिलेच्या आवाजाला घाबरून चोरटे पसार झाले. मात्र पोलीस आता या महिलेस विचारणा करीत आहे का तुम्ही कशाला ओरडला, आता चोरटे तुम्हाला लक्ष्य करतील. पोलिसांनी विचारणा केल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. एकतर कायदा आणि सुव्यवस्था ठेवू शकत नाही, उलट चोरट्याला विचारणा करणाऱ्या महिलेला चुकीच्या पद्धतीने विचारणा केली जात आहे.
आमच्या इथे म्हणजे कल्याण दीप्ती सोसायटी, जितेश अपार्टमेंट आणि धनलक्ष्मी या तिन्ही सोसायट्यांमध्ये घरं फोडण्यात आलेले. ती म्हणजे सर्वजण म्हणजे इथे रहिवासी आहोत आणि 2 ते 4च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
पोलीस आले होते, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केल्यानंतर त्यांनी ते आले. आल्यानंतर त्यांनी पंचनामा वगैरे काही केला नाही, कारण पंचनामा आमच्या शेजारी ज्योती जयकर म्हणून राहतात, तरी मैरे या नाना मैरे यांचं घर म्हणजे ते फोडण्याचा प्रयत्न करत होते आणि केला पण त्यांनी, आणि थोडंसं अगदी किंचित बाकी होतं तोपर्यंत यांची सुनबाई ज्योती जयकर ही जागी झाली.
काय सांगा, पोलिसांनी काय सांगितलं?
जागी झाल्यानंतर तिने दार उघडलं, सेफ्टी डोअर होतं, सेफ्टी डोअरच्या आतून तिने विचारलं कोण आहे कोण आहे आणि काय करता रे काय करता रे, तरीसुद्धा त्यांनी उत्तर दिलं नाही आणि उलट तिच्याकडे येऊन त्यांनी हात उगारला तिच्यावर आणि ती पुन्हा मागे झाली. आणि मग पोलिसांना बोलवलं.
पोलिसांचं काय म्हणणं होतं?
मग पोलीस लोकांनाही सांगितलं तिने, तर पोलीस लोक म्हणतात तुम्ही का ओरडल्या, तुम्ही समोर यायलाच नको पाहिजे होतं ना. अरे समोर जर नाही आलं तर कळेल कसं, मग बिल्डिंगमध्ये चोऱ्या नाही होणार का प्रत्येकाच्या घरी?
तुमच्या घरात चोरी होईल असं बोलतो.
आणि नंतर मग ते म्हणाले की म्हणे तू जर आता तुम्ही आता ओरडले म्हणजे पुढच्या वेळेस जर ते आले तर ते तुम्हाला टार्गेट करतील ना. म्हणजे पोलिसांची ही सुरक्षा आहे का काय? हां, संरक्षण कशाला म्हणतात?
सोसायटी अध्यक्ष, आमच्या जिथे सोसायटीमध्ये डॉक्टरांचं क्लिनिक आहे, त्याच्यामध्ये 5,000 रुपयाची चोरी झालेली आहे. तसेच आमचं टॉप फ्लोअरला परबांचं एक घर आहे, त्याच्यामध्ये चोरी झालेली आहे. सध्या ते घर बंद आहे, पण आम्हाला ते बघावं लागेल नक्की काय चोरी झाली. पोलिसांनी त्यावरती येऊन काहीतरी कार्यवाही करावी अशी आमची सोसायटीची अपेक्षा आहे.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.